ग्रामीण भारत महोत्सव 2025चं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज उद्घाटन. नवी दिल्लीत विकासकामांची पायाभरणी आणि उद्घाटन कार्यक्रमात पंतप्रधानांचा आप सरकारवर निशाणा. चीनच्या होटन प्रांतात 2 नव्या काउंटी स्थापन करण्याच्या चीनच्या घोषणेचा भारताकडून निषेध. शेतकऱ्यांना अचूक भरपाई दिली जावी यासाठी यापुढे नुकसानग्रस्त भागाची पाहणी आधुनिक उपग्रह तंत्रज्ञानाद्वारे केली जाईल, कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांची माहिती. मस्साजोगचे माजी सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी बीड पोलिसांच्या विशेष पथकानं 2 जणांना घेतलं ताब्यात. आणि बॉर्डर गावस्कर कसोटी क्रिकेट मालिकेच्या अखेरच्या सामन्यात ऑस्ट्रेलियाचा पहिला डाव 181 धावांवर आटोपला. सिराज आणि प्रसिद्ध कृष्णाचे प्रत्येकी 3 बळी. नमस्कार, 11च्या बातम्या.